मुंब्रा बायपास दुरुस्तीचे काम चालू असल्याने नाशिकवरून मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या शहापूर किन्हवली, मुरबाड म्हसा, नवी मुंबई या रूटने वळवल्या गेल्या आहेत व मुंबई ते भिवंडी, कल्याणपर्यंत जाणाऱ्या गाड्या देखील मुरबाड, शहापूर, कल्याण, भिवंडी अशा मार्गाने सोडल्या जात आहेत. त्यामुळे मुंबई नाशिक महामार्गावर शहापूरजवळ गाड्याच्या हायवे ब्रिज शहापूर किन्हवली रस्त्यावर लांबच लांब रांगा लागल्या आहेत. त्यामुळे मुंबई नाशिक महामार्गावर 2 ते 3 किलोमीटर पर्यंत रांगा लागल्या आहेत व शहापूर किन्हवली रस्ताही वाहनांच्यामुळे रात्री जाम झाला आहे. त्यामुळे पोलिसांचीही रात्रीच्या वेळी खूप डोकेदुखी झाली आहे. तर काही गाडी चालक आणि पोलिसांमध्ये देखील बाचाबाचीच्या घटना होत आहेत.
ये जा करावी लागते, 4-5 वेळा इथून जावं लागतंय. आणि इथे या रोडची तर एवढी अवस्था दयनीय आहे की लेनाडकडचा पूल नादुरुस्त आहे. तिकडची वाहनं MIDCची सर्व वाहनं इथून येतात. आणि आता तर आम्हाला असं आहे समजलंय की ती पनवेलकडे जाणारी सुद्धा मोठमोठे कंटेनर वगैरे इथून येतात. त्यामुळे बरेचसे लोकांना म्हणजे इथे ॲक्सिडेंटचा सुद्धा हे वाढलेलं आहे, अपघाताचं प्रमाण पण वाढलेलं आहे आणि बऱ्याच अडचणी निर्माण होतात. रात्री बेरात्री जाता येता फार त्रास होतो आणि आम्हाला सर्व नागरिकांना या गोष्टीचा फार अतिशय त्रास होतो. तर याची जरा बंदोबस्त झाला तर बरा होईल.
डोळखांब, किन्हवली, सरलांबे, लेनाड, धसई या भागातील रेल्वेने जाणारे किंवा तालुक्याच्या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांचा होणारा खोळंबा तसेच नाशिक किंवा मुंबईकडून शहापूर आगारात येणाऱ्या बसेस या वाहतूक कोंडीमुळे शहापूर आगारात येण्यास विलंब करतात. तसेच शहापूर किन्हवली, शहापूर मुरबाड हे रस्ते नूतनीकरणासाठी मंजूर झाले असले तरी ही कामे पावसाळ्यानंतरच होणार आहेत.
हां, बोला काय?
साधारणतः एक महिनाभर काम चालू आहे, त्यामुळे गोंधळ चालू आहे.
रात्री किती वाजेपर्यंत ट्रॉफिक होती?
24 तास होतो.
या रस्त्याने नवी मुंबई JNPT कडे जाणारी जड वाहतूक याच रस्त्याने सुरू आहे. शहापूर मुरबाड रस्ता काळू नदीवरील पूल कमकुवत झाल्याने जड वाहतुकीसाठी बंद केला आहे. त्यामुळे या रस्त्यावरील वाहतूक शहापूर शेनवे, किन्हवली सरळगाव या रस्त्याने सुरू आहे.
भातसा नदीवरील पूल व संगम येथील काळू नदीच्या पुलाची क्षमता 40 टन आहे. मात्र नाशिककडून येणारे कंटेनर हे 40 टनापेक्षा जास्त असल्याने या दोन्ही पुलांना धोका निर्माण होऊ शकतो. असे झाल्यास तालुक्यातील पूर्व भागाचा म्हणजेच अर्ध्या तालुक्याचा संपर्कच तालुक्याशी तुटणार आहे. तसेच सध्या दळणवळणासाठी त्या भागातील जनतेला हाच एकमेव रस्ता आहे आणि या जड वाहतुकीमुळे रस्त्याची अवस्था ही अत्यंत बिकट झाली आहे. अजून 2 महिने तरी ही जड वाहतूक चालेल असे पोलिसांनी सांगितले आहे. पावसाळ्यात ही वाहतूक कोंडी अजूनही बिकट होण्याची शक्यता आहे, तर रस्त्यांची दुरावस्था होईल. ही सर्व कल्पना पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी तसेच अधीक्षक अभियंता यांना लेखी किंवा तोंडी दिलेली आहे. तसेच पावसाळा जवळ आला असून पावसाळ्यापूर्वी रस्ता दुरुस्तीचे काम न झाल्यास मोठ्या प्रमाणात अपघात घडून जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तरी किन्हवली शहापूर रस्ता मजबूतीकरण व दुरुस्तीचे काम पावसाळ्यापूर्वी करण्यात यावे. तसेच रस्ता नादुरुस्त व वाहतूक कोंडी होण्यासाठी कारणीभूत अति अवजड वाहनांची वाहतूक शहापूर किन्हवली रस्त्यावरून बंद करण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्यात याव्यात असे शहापूरचे आमदार पांडुरंग बरोरा यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे.
मुंब्रा बायपासच्या पुलाचं काम सुरू आहे आणि पनवेल किंवा JNPTला नाशिककडून जाणारी वाहतूक ही मुंब्रा मार्गे बंद केल्यामुळे ती सर्व वाहतूक शहापूर किन्हवली मार्गे सरळगाव असे तिकडनं त्या ठिकाणी त्या सर्व वाहतूक वळवली 2 दिवसापूर्वी होती. 2 तारखेला मी संबंधित या पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांना पत्र दिलं की अगोदरच शहापूर मुरबाडचा जो पूल कमकुवत झाल्यामुळे तो रस्ता बंद आहे आणि एकच रस्ता या तालुक्यात आहे की तो शहापूर शनिवार किन्हवली सरळगाव हा रस्ता सुद्धा या ठिकाणी रस्ता अरुंद आहे, 5.5 मीटरचा रस्त्याची दुरावस्था झालेली आहे आणि भातसा पूल आणि संगम नदीवरील पूल काळू नदीचा हे दोन्ही पूल कमकुवत झालेले आहेत. त्याची क्षमता 40 टनाची आहे आणि जड वाहतूक इकडनं वळवल्यामुळे या जड वाहतुकीचे 40 टनापेक्षा अधिकचे लोड या ठिकाणी जात आहेत. कदाचित जर दोन्ही पुलाला या ठिकाणी धोका निर्माण झाला तर अर्ध्या तालुक्याचा संपर्क या माध्यमातून तुटल आणि रस्ताही त्या ठिकाणी नादुरुस्त झालेला आहे. आणि म्हणून तात्काळ ही वाहतूक जड वाहतूक इकडनं बंद करावी, जेणेकरून या भागातील जनतेचा प्रवास सुखकर होईल. आणि म्हणून कालच रात्री मी या ठिकाणी परिस्थिती बघितली. ॲडिशनल SP Kadam साहेब यांना मी फोन केला की आपण तात्काळ या ठिकाणी उद्या उद्या उपाययोजना करा, अन्यथा मला न्यायालयाने जनतेसाठी या ठिकाणी रस्ता रोको करावा लागेल. सन्माननीय SP साहेबांनी ठिकाणी आमचं म्हणणं ऐकलं, परिस्थितीची पाहणी करून घेतली आणि तात्काळ आता अर्ध्या तासापूर्वी ही जड वाहतूक इकडनं सोडत होती, ती आता मुख्य रस्त्याने त्या ठिकाणी सोडलेली आहे. मी मनापासून त्याचा आभार व्यक्त करतो. प्रामुख्याने हा ताण पोलीस अन्वयच्या माध्यमातून येत होता, जनतेवर त्या ठिकाणी त्रास नाहक सहन करावा लागत होता. नक्कीच पोलिसांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलंय, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि आमचा रस्ता या ठिकाणी आता मोकळा केलेला आहे आणि म्हणून आम्ही तो आता रास्ता रोकोचं आंदोलन या ठिकाणी आता करणार होतो, तो आम्ही आता या ठिकाणी स्थगित करत आहोत. पांडुरंग महाराज आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
त्यांचं पण बोला सर.